हगवणे प्रकरणानंतर फॉर्च्युनरमधून उतरलं की संशय येतोय म्हणून गाडीवर अतुल खुपसे यांनी वेगळा मजकूर लिहिलाय. तशी तर मी मोठ्या घरची राणी, मात्र बदनाम केलं मला हगवणे यांनी. मी फॉर्च्युनर, माझा रुबाबच वेगळा. हगवणे कुटुंबामुळं नाव ठेवू लागलंय गाव सगळं. अतुल भाऊंनी मला रोखीत विकत घेतलंय, पण हगवणेमुळं फॉर्च्युनर जातीला लोकांनी धू धू धुतलंय. या प्रकाराचा मजकूर हा गाडीवर लिहिण्यात आला आहे. माजी मंत्री बच्चू कडू यांना प्रहार उमेदवारांच्या माघारीबाबत विचारणा केली असता त्यांनी याबाबत माहिती नाही असे सांगितले असून स्थानिक कार्यकर्ते यांना माहीत आहे, त्यांच्याकडून माहिती घेतो. आमचा कार्यकर्ता कोर्टात जायच्या तयारीत आहे, पैसे घेऊन अर्ज मागे घेतला असेल तर कारवाई करू, असे कडू यांनी स्पष्ट केले आहे. मुंबई गोवा महामार्गावर राजापूर कोंडे येथे एका कंटेनरला मध्यरात्री अचानक आग लागली. मॅगीने भरलेला हा ट्रक गोव्याहून मुंबईच्या दिशेने चालला होता. दरम्यान आगीची घटना समजताच राजापूर नगर परिषदेच्या अग्निशामक बंब तातडीने घटनास्थळी दाखल झाला. त्यामुळे आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. राज्यातील कारागृहांमध्ये पुरवण्यात येणाऱ्या धान्यात सुमारे साडेतीनशे ते पाचशे कोटी रुपयांचा घोळ करण्यात आला असून यात मंत्र्यांचा वरद हस्त असणाऱ्या जळगावातील ठेकेदारांचा समावेश आहे, असा सनसनाटी आरोप आमदार एकनाथराव खडसे यांनी केला आहे. नाशिक पोलीस उपायुक्तालय झोन एकच्या कार्यालय येथील कॉमन मॅन पोलीस शिल्प अनावर सोहळ्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दाखल झाले. दगड फोडणाऱ्या व्यक्तींच्या हस्ते कॉमन मॅन शिल्पाचे अनावरण करण्यात आले. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह मंत्री गिरीश महाजन देखील उपस्थित होते. संजय राऊत यांची मानसिकता मुळातच विकृत आणि घाणेरडी असल्याने त्यांना ऑपरेशन सिंदूरची किंमत वाटत नाही. त्यासाठी मुळात देशभक्ती हृदयात असायला हवी, असं कुलकर्णी यांनी म्हटले आहे. राऊत यांना कुंकवाची किंमत कशी कळणार, कारण त्यांच्या कपाळी शरद पवार यांचे कुंकू आहे की उद्धव ठाकरे यांचे हेच माहीत नाही. राऊत यांची बडबड अर्थहीन असल्याचं म्हणत कुलकर्णी यांनी संजय राऊत यांच्या टीकेला उत्तर दिले आहे. वाहन भाडे तत्वावर घेऊन दरमहा भाड्याचे आमिष दाखवून शिरपूर आणि परिसरातील वाहनधारकांची तब्बल वीस लाख रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी शिरपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून एका आरोपीस अटक करून नऊ चारचाकी वाहने जप्त करण्यात यश आले आहे. रिसोड शहरात मागील वर्षी एका खासगी रुग्णालयात सुरेखा काबरा या महिलेची प्रसूती दरम्यान सीझर झाले होते. मात्र एका वर्षापासून रुग्ण महिलेचे सतत पोट दुखत असल्याने त्यांनी छत्रपती संभाजीनगर येथे तपासणी केली असता पोटामध्ये मॉपच्या कपड्याचा तुकडा असल्याचे समजले. छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात पुन्हा पोटाची शस्त्रक्रिया करून पोटातील कापडाचा तुकडा काढण्यात आला आहे. भिवंडी तालुक्यातील पडघा नजीकच्या बोरिवली येथे मुंबई एटीएस पथकाने कारवाई केली असून ठाणे ग्रामीण व रायगड ग्रामीण येथे सुमारे दोनशे पोलीस पथकांसह संपूर्ण गावात पहाटे तीन पासून अनेक घरातून सर्च ऑपरेशन सुरू आहे. बोरिवली गावात दहशतवादी हालचाली सुरू असल्याचा एटीएसला संशय आल्याने सर्च ऑपरेशन सुरू करण्यात आले आहे. वेशभूषा बदलत कृषी विभागातील अधिकाऱ्यांनी रात्रभर गस्त घालत होते. मिळालेल्या माहितीनुसार वाहनांवर छापा टाकून जवळपास वीस लाख रुपयांचे बनावट बियाणं व महाराष्ट्रात प्रतिबंध असलेले बियाणं जप्त करण्यात आले आहेत.
ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी पुन्हा एकदा आमदार अमोल मिटकरी यांच्यावर निशाणा साधला आहे. अमोल मिटकरी हा धादांत खोटा बोलणारा माणूस आहे. मला बदनाम करण्याचा एक कलमी कार्यक्रम मिटकरींचा सुरू असून अशा आरोपांना मी भीक घालत नाही, असे हाके म्हणाले आहेत. नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत कृषी उत्पन्न बाजार समितीमधील टोमॅटो आडतदार यांनी दोन कोटी सदतीस लाख रुपये बाकी प्रकरणी शेतकरी वर्गाने कांदा लिलाव बंद पाडून पैसे अदा करण्याची मागणी केली आहे. राज्यभरात झालेल्या मुसळधार पावसामुळे भाजीपाल्याच्या दरात मोठी वाढ झाली असून विशेषतः कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि पालक याचे दर गगनाला भिडले आहेत. नवी मुंबईतील एम पी एस सी बाजारपेठेमध्ये या दरवाढीचा थेट परिणाम दिसून येत आहे. सासरच्या मंडळीकडून आणि पतीकडून होणाऱ्या छळाबाबत तक्रार नोंदवण्यासाठी बीड पोलीस दलात भरोसा सेल कार्यरत आहे. या भरोसा सेलमध्ये एक जानेवारी ते तीस एप्रिलपर्यंत एकशे चौऱ्याहत्तर प्रकरणांची नोंद झाली. यात सहासष्ट जणांचे संसार पुन्हा भरोसा सेलने जोडले आहेत. अधिकाऱ्यावर मासा फेकून मारल्याप्रकरणी नितेश राणे निर्दोषमुक्त. गर्दी असल्यामुळे मासा फेकताना पाहिले नाही, अधिकाऱ्यांचा जबाब, तर हल्ला झाल्याचा प्रत्यक्ष एकही साक्षीदार उपस्थित नाही, कोर्टाचे म्हणणे. लाडक्या बहिणीची प्राप्तिकर विभागाकडून पडताळणी. राज्य सरकारकडून प्राप्तिकर भरणाऱ्या लाभार्थी महिलांच्या कुटुंबियांची माहिती मागवण्यात आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी आयोगाकडून राज्य सरकारला प्रभाग राज्यसंबंधी सूचना. प्रत्यक्ष निवडणूक ऑक्टोबरमध्ये दोन टप्प्यांमध्ये होण्याची शक्यता दर्शवली जात आहे. महायुतीत राज्यमंत्र्यांमध्ये अस्वस्थता वाढलेली आहे. अद्यापही राज्यमंत्र्यांना अधिकारांचे वाटप नाही. अधिकार नसल्याने राज्यमंत्र्यांकडे प्रशासकीय फाईल जात नाही, सूत्रांची माहिती. अहिल्यानगर ते जामखेडमध्ये रात्री हॉटेल व्यावसायिकाच्या मुलावर गोळीबार. जामखेड पोलीस ठाण्यात अनोळखी व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल. गोळीबारात तरुण गंभीर जखमी, तर उपचार सुरू आहेत. देशात दोनशे तीन कोरोनाचे नवे रुग्ण. दोन जूनपर्यंत देशात कोरोनाच्या तीन हजार नऊशे एकसष्ट रुग्णांची नोंद. अठ्ठेचाळीस तासांमध्ये सहा जणांचा मृत्यू.